संस्कृती, अय संस्कृती, ते मोबाईल आण इकडे मला. मोबाईल आण. तू ती केस पाय चांगलं दिसत नाही.
अरे अंकल, आप मेरे लिए तो कुछ बनाते ही नहीं हो. अब मैं इन सारे।
अय संस्कृती, ते मोबाईल आण इकडे मला.
दिसून पहिले लाईव्ह.
जय भीम, जय संविधान. जे बाहेर कोणाला काय बरं.
भूक लागले. आलं
अयो, पाय गेला.
लाईव्ह झालं का?
हम्म.
भीम, जय संविधान, जय भारत, जय संविधान.
तुम्ही बनव. हे बनव.
जा बरं बाहेर, पप्पा आले पाय.
अरे माझे भीमाचे लाईक का?
दे ना गं. अगं
मेसेज मेसेज पहा.
मेसेज पुन्हा.
दे ना गं, दे ना.
कधी न
संस्कृतीचं केस पाहण्यात होईना मग कोणी आलं अचानक ना. ते शंकरा पाळ्यांबरोबर मला जायचं.
मग काय करू की असं असं
ते शंकरपाळे आणून जा ना.
अगं देख नको.
ते शंकरपाळे आण गं. ते शंकरपाळे आण ना.
नाही, मला मारलं मग
बाई कवाचं सांगितलं.
आमच्या हक्काचं आज किती वार आहे? आज संडे.
कोणाला?
अब मैं तुझे मिट्टी लगाऊंगा.
कोणी पण तुला बघू शकते शंकरपाळे खाताना.
फक्त तू बाजूला आहे.
का?
आले बघ कोणते. मुलगी आहे का ताई? काय तिचं ना? मुलगी आहे का ताई? लग् लग्नासाठी मुलगी. हो का दादा? कुठून आहे दादा तुम्ही? काय ज्ञानेश्वर आहे का काय काय माहिती. तुमचं नाव काय आहे मला सांगा मराठीमध्ये, मला इंग्लिश येत नाही वाचता. कुठून बोलता तुम्ही? नाशिक. नाव काय आहे दादा तुमचं? हां, ज्ञानेश्वर, सॉरी. हां, काय जॉब करता दादा तुम्ही?
ना.
ज्ञानेश्वर.
त्याला बघू दे, त्याला बघू दे. नाही नाही नाही, बघू दे.
कंपनीमध्ये काम करत आहे. कंपनीमध्ये काय काम करता दादा? काय झालं का मग जेवण वगैरे दुपारचं? हो, जय भीम दादा, जय भीम. काय चेक्स पार्ट? चेक्स पार्ट काय असतंय?
मम्मी कोणाला?
जेवण जेवण झालं दादा दुपारचं? शंकरपाळे खात बसले होते. महाराष्ट्र मनोरंजन गेले खाई.
करा कंपनीचं
मैं भी लाऊंगा
आता गेली तर म्हणून ना सांगू.
कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईक करा आमच्या शिलाताईला. Thank you दादा. गाडीचे पार्ट आहे हो का? गाडीचे पार्ट आहे का? पेमेंट वगैरे काय मग तुम्हाला मुलगी बघायला? कसं आहे, आपला परिवार तर सांभाळता आला पाहिजे, असं आहे ना.
महाराष्ट्र मनोरंजन आहे ताई, उद्या जाणार आहे. हो का? आहे का महाराष्ट्र मनोरंजन? या म्हणा मग लाईव्हला. वीस हजार, बाप, वीस हजार आजकाल काहीच होत नाही दादा, कारण की महागाईच तेवढी झालेली. तिथं कसं राहतं मग कंपनीमध्ये का रूम वगैरे करून? काय नाही, अप डाऊन अप डाऊन करता का? येणं जाणं करता का रोजचं? हो का? अहो शिलाताई मुली आ
शिले वरती बोलावलं वरती बोलावलं.
काय वीस हजार नाही तर मग आता टाके टाकाव का कुठं?
जा लवकर.
हा, तुम्ही बसता का दोन मिनिटं?
हम्म? हा.
लाई बाईक आहे. हो का? बाईक आहे का?
बाईक आहे ना, बाईक आहे ना.
मला क्ले पाहिजे.
ही कोण आहे?
नाही.
कृष्णा. कसे कसे आहो भाऊजी? ठीक आहे हो दादा, ठीक आहे. तुम्ही कसे? तुम्ही बोलता, मी जाऊ का थोडं वेळ?
बाय आहे.
जाऊ मला मला वरती जायचंय.
मम्मी, तुला लाईक डन करू का?
हम्म.
आई, शांत बस ना. तुम्ही सगळे डोकावतात. तुम्ही बोल बसता का दहा मिनटात? मी जातो.
हो.
हां, मला वर जायचं ना.
कोण आहे?
तुम्ही बस लाईव्हला सगळे माणसं ते काय.
दुसरं नाही काय?
हा हा
बाबा थांबायला, मम्मी लाईक
काय काय
दिनेश वगैरे कोण आहे?
ते मम्मी लाईक नाही करणार.
काय ना, बाहेरचं गार्डन दाखवून द्यायला.
हां, ते बोलतात की शिलाताई संसारामध्ये वीस हजार भरपूर. नाही दादा, वीस हजारात काहीच होत नाही.
बोला जा.
आम्ही दोघं पण वीस हजार कमवतो माहिती आहे का?
जा लवकर. शिलाई.
राम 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 दादा.
जाय जाय ना. अगं त्याला गार्डन दाखवतो. गार्डन दाखवायला.
पाच नंबर लाईक डन.
हम्म. ए राम राम. हम्म, बरोबर आहे. बायकोला एक लाख दिले तरी कमी पडतील. हम्म.
आप कर क्या रहे हो?
जय भीम दादा, जय भीम. दिनेश मगरे, जय भीम. बोला.
कोण कोण आहे? दिनेश वगैरे आहे.
पाच नंबर डन केलं.
हं? तू बोलते का?
हिला केले पाहिजे.
हं? मला झोपायचं.
मैं आपके घूम रहे हैं, तुला एक जगह पर बैठो ना.
का पाहिजे तुला? थांब, गाडी गपचूप बस. मग चहा पाणी करायची अजून. चहा पाणी तुमची झाली का? तुमची झाली का चहा पाणी?
ती पडले.
हो हो, सपोर्ट करतो ना. <laughs> सपोर्ट आहे म्हणून तर सुरू आहे त्याचं यूट्यूब. हा, स्वभाव छान आहे त्याचा.
आमच्या
स्वभाव छान आहे, कष्टाळू आहे पुन्हा. <laughs> हं, आली ती. हा.
ते सांडून दिलं का? आईला सांगा हो.
तुला झरा घे, कोण कोण तुला आवाज नाही आला पाहिजे.
आमच्या शिलाताईचा स्वभाव खूप छान आहे.
नुसतं फुल नाही आला पाहिजे.
हो दादा,
मला सांगा एकदा गपचूप जाऊन काय पटकन सांगा, पटकन हा.
सपोर्ट करत जावं तुम्ही पण.
हम्म. संध्याकाळी घेऊ.
हा बोला दादा.
आता जर कुंकूम काय.
मी गेले ते वरती बोलवलं होतं, पाहुणे आले तर थोडा वेळ. तुमचं झालं का जेवण वगैरे दुपारचं? बायकोला एक लाख जरी दिले तरी कमी पडतील. तसं नसतंय हो, एक लाख दिले त्याच्यामुळेच वहिनी तिकडे आहे काय मग आमच्या.
नाही दादा, आमची.
हो, सपोर्ट तर आहे. हो, तुमचा आशीर्वाद असल्यावर मोठी होणारच आहे मी.
दीदी मैं चली. आपण मस्त दारू पिया.
बाकीचे गेले का काय? आहे का लाईव्हला? कमेंट करा पटापट. आपले भांडे नाही बाहेर बोलू.
आता पोरांना ना कवर आता पोरांना लय मार खात होते पोरांना.
दोनशे तीस सबस्क्रायबर झाले दादा माझे.
हम्म.
इकडे ये बाहेर, बाहेर या बघा.
हम्म. हम्म.
काय
झाडाला.
कोणाला?
भांडे नाही भरते बाहेर.
काय बोलावं?
पप्पा इसने उसको मारा पहले.
मारला मारला.
ये जानने के लिए खिलौना नहीं देता था. चलना नहीं क्या? चला चलो ना.
काही घाम नाही आला, झोपायचं अजून.
कमेंट करा रे, कमेंट करा. आहे का कोणी लाईव्हला?
नहीं ना.
काय सुरू होतं? तेव्हापासून माझा डाटा सुरूच आहे ना.
हम्म.
हम्म, तसं गेलो.
एक जण आले होते, ते म्हणू लागले मला पोरगी असते जर. बघा, जे येईन ते ज्याच्या त्याच्या लाईव्हला पुरीच पाहा लागले. पुरीच नाही तर कुठून द्यावा. नाशिकमध्ये काम करतो म्हणे मी, वीस हजार रुपये महिन्यानं.
हम्म.
हम्म.
अबे निकल चल.
कंपनीत.
बंद कर.
त्याला म्हणणार होते कंपनीत कुत्रं पण जाते कंपनीत.
नाशिकमध्ये कुठं शिकवणार? कंपनी किती?
कॉंग्रॅच्युलेशन ताई. हो, thank you दादा. ऐ आता बस ना मग.
कॉंग्रॅच्युलेशन काय?
हा, अजून मेहनत जास्त होती. हो, मेहनत तर करणं चालू आहे आता. मेहनत तर करायचीच, कारण की असले काम करून काय होत नाही. ऐ
ठीक है तो
महाराष्ट्र मनोरंजन गेले का आहे?
एबीसीडी लिहून दाखव मला. पुढच्या एबीसीडी.
शांत बसणार आहे.
ले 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 मेरी पार्टी
सहा जण लाईव्हला आहे, कमेंट करा सर्वांनी पटापट.
ले मेरी पार्टी.
सहा जण आहे लाईव्हला, खरंच कमेंट करा ना, शिशीवर बसू नका, बघत नका राहू.
खाने के लिए नहीं है, खाने के लिए भी नहीं है.
संस्कृती आपली भांडे बाहेर.
अरे मी सगळ्यांना एक जी बी डाटा उडाला बा पोराने.
माझा मी तर मम्मीचा उडवलाय.
हा एक एक वाजेपासून आतापर्यंत साडेसहाशे.
मी मम्मीचा उडवलाय पूर्ण.
नहीं, दीदी ने पप्पा उड़ाला आणि
माझा उडून टाकला वाटतं हिनं.
हा, आम्ही दोघींनी तुझा उडवला, तुझा पप्पा तुमचा फक्त सम्यकने उडवला.
मैंने मम्मी उड़ाला.
चला आपल्या, तुम्ही जेवण नाही केलं संस्कृतीच पप्पा?
मी पण नाही केलं सकाळपासून.
का?
आम्ही पण नाही केलं.
टाइम होता.
मी पण नाही केलं.
ते भैया तर जेवलेच नाही, तसेच गेले, म्हणले मला टाइम लागेल. बाय बाहेर काय म्हणे मी आता. जे भीम बाळा तुला बघते ना ते बाळा तुला जे भीम म्हणते, तू जे भीम कर.
चलो ना. जय भीम.
आई
<laughs> तू कोणता उडवला?
तू इकडे सम्यक, तू जे भीम करतो की इकडे सा, इकडे ना तू.
आपण पैसे लगाना पड़ेगा नहीं साड़ी के.
अबे चलो ना,
अबे भागे, तुला माहितच नव्हतं की अभी तो टूटा है. तेरे वजह से दोन साल टूट गई साली.
चलो ना.
अबे यार, तेरे वजह से नीचे हो गए.
आज रविवार आहे, शिलाताई दादांना चिकन चारा. दादा मी आत्ताच बाहेर गेलो होता, आत्ताच आलो. ते म्हणत होते मच्छी की, पण मच्छीचं दुकान नाही उघडलं ना एवढ्या लवकर. दुकान उघडते चार वाजता, एवढी गर्दी असते विचारू नका. येते आता म्हणलं होतं त्याला घेऊ म्हणून चिकन. चिकन तर मला तीन चार दिवस सारखं खाल्लंय.
चलो ना,
तो काय म्हणणं आहे? संडे स्पेशल आज.
हम्म, चट्टी करतेस कोण जाणार मन नाही करत.
चलो ना रे.
काय तुला क्ले आणायचंय? गणपती थोडी आहे.
काय
ती बोलते मला क्ले पाहिजे. मला टिकल्या ग मांडला असं.
ते पन्नास रुपयाचा केले.
काय
हा, क्ले पन्नास रुपयाचा आहे पूर्ण. पन्नास रुपयाला बारा क्ले भेटतात.
हम्म.
हम्म. हे सुद्धा काय लिहिलंय?
ताई मुलगी छान आहे तुमची. हो, ही मोठी, दुसरी तू बोलायचं काही इकडे, तू इकडे सम्यक, तू सम्यक, तू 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 इकडे ना.
सारखी उठते बोल ना.
अरे
प्लीज
हे एक माझं बाळ आहे छोट आहे बा. हा, हे माझा दादा आहे. जय भीम कर. असा हात जोड.
टीव्ही.
नमो बुद्धाय. ते गाणं म्हणून दाखव बरं ते तुझ्या शाळेतलं तर येते ते बालवाडीचं. म्हण म्हण ना.
कोणतं?
आजी गा आजी करू का भाजी ते म्हण. म्हण मोठ्यानं.
आजी ग आजी चिरुका भाजी, थोडी काकडी माझे वाकडी, थोडी काकडी माझे वाकडी, तिला ना पातीला भाका गाला काटे तीन बोटे काले कडू आले बाई लडू
तू तीन बोटे. अरे बाई
हा, ते बघ तुला ते म्हणते.
पत्ता खालू वाई कधी.
ते म्हणते मग हुशार आहे म्हणते, मग हुशार आहे. जेवण केलंच नाही त्यानं. बसलेत मोबाईल बघत सकाळपासून.
मी थोडी बसले. मला आता ते करायचं होतं अभ्यास पूर्ण कंप्लीट करायला.
मी
दादांना जेवण दिलं नाही तर ते जेवण कुठून करतील?
एकदा झाडे आणलं लवकर आणलं आणलं झाडे
मला कामाला जावं लागतंय ना, मग ते घेते त्याच्या हातानं खाते असं आहे माहिती आहे का.
आणलं झाडे आणलं एकदा एकदा झाडे आणलं
वरण भात केला होता आज, लेकर घरी होते तर.
काय करते?
झाडे आणलं एकदा आणलं
नीचे निकलले ऊपर से डालो.
आणि इकडे
ऐका पनीर टाक ना मग ते.
आणलं एकदा झाडे आणलं मी आणू
ले सारी.
तुझी बॅग आणि इकडे
सम्यक बाय एकदा झाडे आण बरं.
ये ये खडू घे, खडू घे.
मी कपडे काढून ओढते तू. हे सांगा ना.
अगं अरे तिला क्ले पाहिजे.
मी म्हटलं झाडे एकदा आणलं
ये ये खडू.
दे तुझी बॅग इकडे.
मिडिल
हे इकडं अकरा इकडं आठ काय दिसतंय ते नेमकं?
अरे बॅग दे,
नाही.
बॅग आण तुझीकडे.
हम्म, चालेल. मी आणून द्या ना बा.
उद्यापासून त्या बॅगेमध्ये एक खडू टाक.
त्याला बोलते.
हम्म.
उद्यापासून दोन दोन यायचे. ओके, जर की संपत नाही तर दुसरा नाही वापरायचा.
कमेंट करा दादांनो, कमेंट करा खरंच सगळ्यांनी कमेंट करा पटापट.
बबुल बबलू बबलू किती वाजले? तीन वाजून तीन वाजून पंचेचाळीस मिनिट झाले. कुठं
जय भीम बाळा.
दीदी
कोणाला
सम्यक लावून जाते.
चला ना,
तुम्ही आंघोळ केली ना?
समय समय तू दादा जे भी बोलते बोल जे भी.
खायचे का? चला ना,
चार वाजता
चला ना, चला ना.
मम्मी छान बनलो का गो?
चालतं सांग.
प्लीज सांग मम्मी.
क्ले आणायला क्ले आणायला चला ना.
हा, बर बर.
काय
पाहुणे गेले का? बर, आले मी.
काय सांगितलंय?
येते मी, लाईव्ह बंद करते हा, थोड्या वेळाने चालेल करीन दादा. बाय.
चला ना.
याला सेव कसं करायचं?
शेतकरी.
आम्ही जे म्हणतो आम्ही सगळे बाय.